यवतमाळकर, करूया प्रवास लाल परीचा. Digras जायला गाडी निघाली. ट्रॅव्हल्स ऑफिसेस आणि आनंदाश्रम लॉज बघतानाच कंडक्टरने तिकीट दिली फक्त 105 रुपये. तेवढ्यात लोहारा चौकात नंदी महाराजांचे दर्शन घेतले आणि 72 किलोमीटरचा आनंदाचा प्रवास सुरू झाला. बाहेर पल्लवी हॉटेल आणि बोरीच्या जुन्याच पुलावून येताना lalpari पाहिली. पावसाळ्याआधी नवीन पूल सुरू करा म्हणजे झालं. मुंगसाजी महाराज विद्यालय आणि ITI college दिसलं, म्हटलं आपण दारव्हा पोहोचलो. सुंदर असं bus स्टँड आणि गाडी थांबताच नागरिकांची गर्दीसोबत चढ उतार सुरू झाली. सेवालाल महाराजांना मनात नमन करताच गाडी निघाली Digrasच्या दिशेने. जास्तीत जास्त सरकारपर्यंत शेअर करा. प्रणित मोरे अँड कंपनीने जनसंघर्ष निधी लिमिटेड बँकेचा जो घोटाळा केला, त्यात माझ्या सर्वसामान्य जनतेचा जो पैसा बुडला तो परत मिळवण्यामध्ये सरकारला भाग पाडा. आणि हो, विनंती आहे, RBI अंतर्गत न येणाऱ्या बँकात किंवा कुठेही आपला मेहनतीचा पैसा नका गुंतवू. हा होता एसटीचा प्रवास, सुखाचा प्रवास आणि 1.5 तासात आपण Digras पोहोचलो.